Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. मुंबईतील बोरिवली पश्चिम येथील एमएचबी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मॅनहोल कव्हर चोरणाऱ्या टोळीतील दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 17 मॅनहोल कव्हर आणि दोन लोखंडी सळी जप्त करण्यात आले. त्याची किंमत 2.5 लाख इतकी आहे. एमएचबी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लिंक रोडवरील अनेक मॅनहोल कव्हर चोरीला गेल्याच्या बऱ्याच तक्रारी आल्या होत्या. तांत्रिक विश्लेषण आणि सूत्रांच्या मदतीने एमएचबी पोलिसांनी बोरिवली येथून दोन्ही आरोपींना अटक केली. त्यांची नावे नारायण भीमाव घायाळ (35 वर्ष) आणि सुरेश दिवाकर अशी आहेत. दोन्ही आरोपी हे बोरिवलीचे रहिवासी आहेत असे पोलिसांनी सांगितले. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी रामकुमार गुप्ता, मुंबई.
ही घटना आहे, सविस्तर सांगा.
एमएचबी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागील 3 महिन्यामध्ये 17 ठिकाणी 17 मॅनहोल आणि दोन जाळ्या लोखंडाच्या अशी चोरी झाली होती. ही फक्त प्रॉपर्टी ऑफेन्सच नसून त्याच्यामध्ये जीवितहानीसुद्धा होण्याची खूप मोठी शक्यता आहे. म्हणून हे प्रकरण आम्ही खूप जास्त सिरियसली घेतलं. आम्ही आमची जी टीम आहे, PSI Gorade आणि निलेश पाटील यांनी रात्री विशेषतः 4 ते 6चा जो पिरियड आहे याच्यामध्ये आम्ही तो टाईम थोडा आम्ही कॉर्डन केला आणि त्याच्यामध्ये आम्ही गस्त केली. आम्हाला एक रिक्षाचं फुटेज मिळाले होते, फक्त दोन नंबर मिळाले होते. नंतर आम्हाला एक फुटेज मिळालं की ज्याच्यामध्ये रिक्षाचा पाठीमागचा भाग आम्हाला माहिती मिळाला आणि ह्या दोन्हींच्या आधारावर आम्ही आमच्या हद्दीमधल्या त्या नंबर शेवट असणाऱ्या काही रिक्षा आम्ही शॉर्टलिस्ट केल्या आणि त्यामध्ये पुन्हा वर्कआउट करून आम्ही त्या चोरांपर्यंत पोहोचू शकलो. आणि एक चांगली गोष्ट की संपूर्ण मॅनहोल आणि लोखंडी जाळ्या आपण रिकवर केलेले आहेत. आरोपी अटक आहेत.
आरोपीची काही गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे का?
आरोपीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी नाही आहे. आरोपी रिक्षाचालक होता, त्यामुळं सर्वसामान्य लोकांचा बी त्याच्यावर असा संशय येऊ शकला नाही लोकांना.
आरोपींचा मोडस कसा होता म्हणजे यापूर्वी?
आरोपींचा मोडस असा होता की CCTV ना ज्या ठिकाणी नाहीत अशा ठिकाणामधून ती रिक्षा घेऊन जायचे आणि ज्या ठिकाणी मॅनहोल आहे त्याच्या बाजूला रिक्षा उभा करायचे आणि मॅनहोल चोरून रिक्षामध्ये टाकून घेऊन जायचे. त्यामुळं आउटर फुटेज असं काहीच नव्हतं त्या गोष्टीला.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.